हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मज्जेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर कधी आरशात बघून तुला असं वाटलंय का की मी आधी अशी नव्हते, मी आधी असा नव्हतो? कपड्यांची साईज वाढत चाललेली आहे, ऊर्जा कमी होत चाललेली आहे, आत्मविश्वास देखील हळूहळू कमी कमी होत चाललेला आहे. पण एक खरी गोष्ट सांगू का की तू स्वतःला बदलू शकतेस. हो, अगदी घरातला आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या रीतीने घेतल्यावरती तू अगदी घर बसल्या तुझं वजन कमी करू शकते. तर हो मंडळी, वजन कमी करण्यासाठी आता महागड्या पावडर घेण्याची गरज नाहीये, कुठल्याही औषधीच्या गोळ्या घेण्याची देखील गरज नाहीये. तर फक्त घरातला आहार तुम्ही योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. कारण मी स्वतः यामधून गेलेली आहे. मी स्वतः माझं 30 किलो वजन अगदी घर बसल्या कमी केलं. आणि एक सांगू, जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. तर मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अवघ्या 30 दिवसांचा डाएट प्लॅन, की तो अगदी व्यवस्थित मी जसा सांगेल तसा फॉलो केल्यामुळे अवघ्या एका महिन्यामध्ये, अगदी बरोबर ऐकले, अवघ्या एका महिन्यामध्ये तुम्ही तुमचं 8 ते 10 किलो वजन कमी करू शकता. ते देखील घरातला आहार घेऊन. तो इतका बजेट फ्रेंडली आहे, अजिबात महाग नाहीये. सो वजन कमी करण्यासाठी आता महागड्या डाएटची देखील गरज नाहीये. इतका प्रभावी असा विंटर डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या हिवाळ्यामध्ये आता वेळ आलेली आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. सो आता नवीन वर्ष सुरू झालं की मी माझं वजन कमी करायला सुरुवात करेल, 1 तारीख आली की मी वजन कमी करायला सुरुवात करेल, सोमवार आला की वजन कमी करायला सुरुवात करेल, आता असं अजिबात नाही. आता लगेच तयार व्हा आणि उद्यापासूनच तुमचा वजन कमी करण्याच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. आणि फक्त तुम्ही एकदा ठरवा आणि मग बघा, तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan. तसेच मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं ते देखील तुमच्यासोबत शेअर केलं. आणि या सगळ्याला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले डाएट प्लॅन फॉलो करून कमी होत आहे. तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. सो हा डाएट प्लॅन देखील तितकाच प्रभावी आहे. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हा डाएट प्लॅन मी फॉलो करणार आहे. आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. चला आता मग सुरू करू आजचा नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय 10 किलो वजन कमी 30 दिवसात.
तर मंडळी, हा डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा माझे कुठलेही डाएट प्लॅन फॉलो करताना माझे 5 गोल्डन रूल्स आहेत, ते देखील तुम्ही फॉलो करायचे आहेत. मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सगळ्यात पहिला गोल्डन रूल, इथून पुढे 30 दिवस खरं तर कायमच केलं पाहिजे, तुम्ही 2.5 ते 3 लिटर पाणी हे पिणार आहात पूर्ण दिवसभरातून. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा आणि पाणी प्या, त्यामुळेच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होणार आहे आणि मग बघा तुमची चरबी देखील जळायला त्यामुळे मदत होणार आहे. दुसरा गोल्डन रूल, इथून पुढे तुम्ही 7 ते 8 तासाची झोप ही घेणारच आहात, कारण झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही तुमची जेवणाची वेळ हे फिक्स ठेवणार आहात. मग नाश्ता असो, दुपारचं जेवण असो, रात्रीचं जेवण असो, एका फिक्स वेळेवर करायचं. म्हणजे आज तुम्ही नाश्ता जर 8:30 वाजता केला तर उद्या 10 वाजता वगैरे नाही करायचा, 8:30 वाजताच करायचा. फक्त महिनाभर करून बघा, एक फिक्स वेळ ठेवा दुपारच्या जेवणाची, सकाळच्या जेवणाची, रात्रीच्या जेवणाची. यामुळेच तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये चरबी साठून राहणार नाही. पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रात्रीचं जेवण हे 7च्या आत करायचं. याचा तुमच्या शरीरावरती इतका अफलातून परिणाम होणार आहे की चरबी झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, जॉब असेल तर घरी आल्या आल्या तुम्ही जेवायला बसा. नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही कमीत कमी 30 ते 35 मिनिटं वॉक करणार आहात. म्हणजे 45 मिनिटं जरी केला तरी चालेल. जरी तुम्हाला व्यायाम करायला जमत नसेल, जिमला जायला जमत नसेल, तिकडे जायला जमत असेल तर वेल अँड गुड, पण जर जमत नसेल तर ॲटलिस्ट मॉर्निंग वॉक करा किंवा रात्री वॉक करा. सो एक तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या 30 ते 45 मिनिटं वॉक करा किंवा रात्रीचं जेवण झाल्यानंतर तुम्ही वॉक करा. आणि जर तुम्ही व्यायाम करत असाल तर वेल अँड गुड, पण जर नसेल करत तर तुम्ही ॲटलिस्ट हा वॉक करणं खूप गरजेचं आहे. आता बघू की दिवसाची सुरुवात आपण कशी करायची, कोणती ड्रिंक घ्यायची ते. सो सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत अजवाईन जिरा वॉटर. म्हणजे ओवा घ्यायचा 1 चमचा, जिरं घ्यायचं 1 चमचा, मोठा ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये हे एक एक चमचा टाकायचं. उकळी आल्यानंतर गाळून कोंबड झाल्यानंतर आपण ते पाणी पिणार आहोत. हे इतकं इफेक्टिव्ह आहे. अगदी सकाळी उठल्यावरती अनाशापोटी अगदी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही हे घेणार आहात. तुमची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक, तुमची आफ्टर डिलिव्हरी तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, थायरॉइड असेल, PCOD असेल, PCOS असेल, डायबिटीज असेल, या सगळ्यांसाठी ही खूपच प्रभावी ड्रिंक आहे. ते म्हणजे ओवा आणि जिऱ्याचं पाणी. हे तुम्ही नक्कीच करून बघा. तसेच याला मी आता ऑप्शन देते ते म्हणजे लेमन वॉटर. अर्ध लिंबू घ्यायचं, ते पिळायचं, मोठा ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, दालचिनीची पावडर टाकायची. दालचिनीची पावडर नसेल तर छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा, ते उकळल्यानंतर काढायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू पिळायचं आणि ते पाणी तुम्ही पिणार आहात. सो तुम्हाला एक ऑप्शन आहे ते म्हणजे ओवा आणि जिऱ्याचं पाणी आणि दुसरा ऑप्शन आहे ते म्हणजे लिंबू, काळी मिरी आणि दालचिनीचं पाणी. कुठलाही एक ऑप्शन याच्यामध्ये घ्या किंवा तुम्ही आलटून पालटून देखील तो घेऊ शकता.
त्यानंतर बरोबर 15 मिनिटांनी तुम्ही घेणार आहात 5 बदाम भिजवलेले, 2 अक्रोड आणि 1 काजू. हे तुम्ही घ्यायचंच आहे. तुमची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक झाल्यानंतर 15 मिनिटांनंतर तुम्ही हे घेणार आहात. त्यानंतर अर्धा ते पाऊण तासाने तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट करणार आहात. ब्रेकफास्टला पण मी तुम्हाला ऑप्शन देते, त्यातला कुठलाही एक ऑप्शन तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. सो सकाळच्या नाश्त्यामध्ये मी तुम्हाला 4 ऑप्शन देणार आहे. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे पोहे. ते सगळ्यांनाच खूप आवडतात. पण या पोह्यांमध्ये तुम्ही टाकणार आहात भरभरून अशा भाज्या, म्हणजे कांदा, टोमॅटो, बटाटा, मटार, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत, म्हणजे भाज्या जास्त पाहिजेत पोह्यांपेक्षा, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही व्हेजिटेबल पोहे घेऊ शकता आणि मग सोबतच तुम्ही black tea, black coffee, green tea देखील घेऊ शकता. कशामध्ये साखर नाही, कशामध्येच दूध नाही. त्यानंतर दुसरं ऑप्शन असं आहे की तुम्ही घेऊ शकता पनीर व्हेजिटेबल ग्रिल्ड सँडविच. म्हणजे पनीर घ्यायचं, घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकायच्या, मस्तपैकी ग्रिल्ड करायचं आणि ते तुम्ही घेऊ शकता. थोडीशी काळी मिरी पावडर त्याच्यामध्ये टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्तपैकी ते सँडविच तुम्ही घेणार आहात. त्यानंतर तिसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही घेऊ शकता मखाणा स्मूदी. म्हणजे मखाणे असतात त्याची पण पावडर तुम्ही करू शकता आणि त्याची स्मूदी करून घ्यायची, ऍपल, मखाणा आणि खजूरची स्मूदी. सो फक्त स्मूदी घेतल्यामुळे देखील तुम्हाला तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे हिरव्या मुगाचा डोसा. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी मस्तपैकी त्याचे 2 छोटे डोसे करायचे आणि चटणी, घरातलीच चटणी त्याच्यासोबत तुम्ही खायचे. अशा प्रकारे कुठलाही याच्यामधला एक ऑप्शन घ्या नाश्त्याला आणि तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबतच तुम्ही green tea, black tea, black coffee घेऊ शकता. पण अजिबात मला सांगू नका किंवा कमेंट करू नका की चहामध्ये मी गुळ टाकू का, साखर टाकू का, अजिबात नाही. आणि आता आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. त्यानंतर आपण घेणार आहोत आपला mid morning snack. So mid morning स्नॅकला जर तुम्हाला भूक लागली, खरं तर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण, नाश्ता झाला की डायरेक्ट दुपारचं जेवण करायचं, पण याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली त्याचं पण एक फिक्स टायमिंग ठेवा, म्हणजे 11 वाजता. तेव्हा पण मी तुम्हाला 3 ऑप्शन देते. तुम्ही घेऊ शकता ग्रीन टी आणि सोबतच तुम्ही घेऊ शकता नट्स, म्हणजे कुठलेही नट्स घ्यायचे थोडेसे आणि त्याच्यासोबत तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. किंवा दुसरा ऑप्शन असा आहे, तुम्ही घेणार आहात green tea with mix seeds. So हे मिक्स सीड्स हे घ्यायचे, नुसते मिक्स सीड्स देखील विकत मिळतात, तुम्ही ते देखील घेऊ शकता. सो अशा प्रकारे ग्रीन टी आणि मिक्स सीड्स. किंवा तिसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही कुठलंही एक फळ खाऊ शकता. जास्त करून व्हिटॅमिन सी ज्याच्यामध्ये ते फ्रूट खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे पेरू, मोसंबी, संत्र ते खाण्याचा प्रयत्न करा, किंवा कुठलंही अवेलेबल पण एकच फळ तुम्ही घेणार आहात. सो असे 3 ऑप्शन आहेत, त्याच्यामधले तुम्ही आलटून पालटून देखील मिड मॉर्निंग स्नॅकला घेऊ शकता. आता बघू आपलं दुपारचं जेवण. तर मंडळी, आता मस्तपैकी हिवाळा सुरू आहे आणि हा आपला विंटर डाएट प्लॅन आहे. सो यामध्ये देखील मी तुम्हाला ऑप्शन देणार आहे, पण सगळ्यात पहिला माझा खूप फेवरेट असा हिवाळ्यामध्ये खाण्याचा दुपारचा ऑप्शन असा आहे की मक्के की रोटी आणि सरसोचा साग. म्हणजे कॉर्न्स असतात, त्या कॉर्नच्या पीठ असतं, त्याच्यापासून आपण पोळी बनवायची. त्याच्यामध्ये असतं व्हिटॅमिन बी, फायबर असतं आणि ते ग्लुटन फ्री असतं, म्हणजे त्याच्यामुळे आपली चरबी वाढत नाही.
सो अशा प्रकारे आपण मक्के की रोटी घेणार. सरसो का साग म्हणजेच मोहरीच्या पानांपासून बनवलेली भाजी असते, ती मस्तपैकी उकडायची आणि त्याच्याबरोबर त्याच्यापासून ही भाजी बनवायची. त्याच्यामध्ये असतं व्हिटॅमिन ए, सी, के, आयर्न देखील असतं. त्यामुळेच आपली चरबी वाढत नाही, पण आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. हा झाला आपला पहिला ऑप्शन. आता मी देते तुम्हाला दुसरा ऑप्शन. आता कित्येक लोकांना भात खायला आवडतो, मग ते म्हणतात की आम्हाला राईस पाहिजे. पण जेव्हा तुम्ही राईस खाता तेव्हा तुम्ही पोळी किंवा भाकरी खायची नाही, मग फक्त तुम्ही राईस घ्यायचा. त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता पनीर बिर्याणी. पनीर घ्यायचं आणि मस्तपैकी त्याची भात घ्यायचा आणि त्याची मस्तपैकी बिर्याणी बनवायची आणि ती तुम्ही खाऊ शकता. मग बास, तेवढंच तुम्ही लंचला घेणार आहात. दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही घेऊ शकता, काही काहींना भाकरी किंवा पोळी खायची सवय असते, तर मग तुम्ही भाकरी घ्यायची, कुठलीही एक अवेलेबल भाजी घ्यायची, मग बास. म्हणजे एक भाकरी आणि कुठलीही अवेलेबल एक भाजी, बास, मग झालं तुमचं जेवण. पण दुपारचं जेवण करताना कंपल्सरी, अगदी बरोबर ऐकलं, कंपल्सरी तुम्ही एवढं बाउल भरून सॅलड घेणार आहात आणि सोबतच एवढा छोटा बाउल भरून तुम्ही दही घ्या. सॅलड हे खूप गरजेचं आहे. म्हणजे दुपारचं जेवणाच्या तुम्ही 15 मिनिटं आधी जरी सॅलड खाल्लं तर उत्तमच, तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. शेवटी आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. तर मंडळी, तुम्ही फक्त हा डाएट प्लॅन करून बघा आणि 30 दिवसानंतर मला कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हा डाएट प्लॅन करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन करणार आहे. त्यानंतर मिड इव्हिनिंगला जर तुम्हाला भूक लागली तेव्हा देखील मी तुम्हाला स्नॅक देणार आहे. तेव्हा तुम्ही घेऊ शकता 30 ग्रॅम मखाणे, रोस्टेड मखाणे घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये असतं कॅल्शियम, व्हिटॅमिन ई असतं, के असतं, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं. सो एक तर तुम्ही 30 ग्रॅम मखाणे घ्या किंवा 30 ग्रॅम रोस्टेड पीनट्स घ्या आणि सोबतच तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. हो, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं, सो आपण इतकं नक्कीच करू शकतो. त्यानंतर आपण आपला डायरेक्टली करणार आहोत डिनर. सो डिनर हा 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा. तिथे देखील मी तुम्हाला आता देणार आहे ऑप्शन्स. सो डिनरला आपण घेणार आहोत सूप. एक तर तुम्ही घेऊ शकता मिक्स व्हेजिटेबल सूप, म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढ्या भाज्या आहेत त्या घ्यायच्या, मस्तपैकी मोठं ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ह्या भाज्या टाकायच्या, 15 ते 20 मिनिटं त्या मस्तपैकी उकळून द्यायच्या. त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, हळद टाकायची, कोथिंबीर टाकायची, किंचित मीठ टाकायचं. खरं तर मीठ नाही टाकलं तरी चालेल, प्रयत्न करा की रात्रीच्या जेवणामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, कारण आपल्याला आता आपलं वजन कमी करायचंय. आणि मस्तपैकी ते तुम्ही सूप म्हणून घेऊ शकता किंवा तुम्ही ते मिक्सरमधून काढून देखील ते घेऊ शकता, मिक्स व्हेजिटेबल सूप. किंवा मग तुम्ही कुठलंही सूप घ्या, कॅरेट सूप, पालक सूप, टोमॅटो सूप, असे आलटून पालटून तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये एवढा मोठा बाउल भरून घेणार आहात सूप. यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, पण अजिबात तुमचं वजन वाढणार नाहीये. त्यानंतर झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी आपण घेणार आहोत आपली best night fat cutter drink. त्यामध्ये आपण घेणार आहोत कॅमोमाईल टी.
सो कॅमोमाईल टी इतकी इफेक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे तुमचं स्ट्रेस देखील कमी व्हायला मदत होत असते, वजन कमी व्हायला मदत होत असते, तुमचे हार्मोन्स बॅलन्स होत असतात. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी घ्या, पण जर का ती नसेल तर तुम्ही घेणार आहात आपली टर्मरिक टी. म्हणजे मोठा ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात चिमूटभर हळद आणि 1 चमचा कोकोनट ऑइल. हो, त्यामुळेच तुमचं थायरॉइड जर ज्यांना असेल त्यांच्यासाठी ते देखील बेस्ट असतं. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम देखील यामुळे कमी होत असतो. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी घ्या किंवा ही टर्मरिक कोकोनट ऑइलवरील टी घ्या किंवा तुम्ही दालचिनी घेऊ शकता, दालचिनीचा पाणी देखील घेऊ शकता. छोटासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा, मोठा ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये हा तुकडा टाकायचा, उकळल्यानंतर गाळून कोमट करून हे पाणी तुम्ही पिणार आहात. सो ही कंपल्सरी तुम्ही बेड टाइमची फॅट कटर ड्रिंक घेणार आहात. अशा प्रकारे मंडळी हा डाएट प्लॅन तुम्ही फक्त फॉलो करून बघा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होतं ते. तर मंडळी अशा प्रकारे वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ती ठरवण्याची, स्वतःवरती विश्वास ठेवण्याची, पॉझिटिव्ह राहण्याची आणि सातत्याची, कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणजे असं नाही की मी 2 दिवस डाएट केलं आणि मग मी सोडून दिलं, 2 दिवस मी नियम पाळले आणि मग सोडून दिले. 30 दिवस करून बघा, 30 दिवस स्वतःला चॅलेंज देऊन बघा की मी गोड खाणार नाही, बाहेरचं खाणार नाही, फक्त घरातला आहार हा घेणार आणि मग बघा तुमचं वजन कसं कमी होतंय. सो जर स्वतःला तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही स्वतः ते ठरवणं गरजेचं आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा डाएट आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना अगदी घर बसल्या घरातला आहार घेऊन वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.